Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
माझ्या मुलाला लवकरात लवकर आणा तुम्ही, मी वाट बघते. आणि दादा, मी माझ्या मुलासाठी एकदम पॉझिटिव्ह आहे.
नेव्हीमध्ये कार्यरत असलेला यश देवरे हा तरुण ओमानच्या सागरात बेपत्ता, वादातून घातपात झाल्याचा भावाने केला व्यक्त संशय. धुळे तालुक्यातील देवरेतील मूळ रहिवासी असलेला आणि मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत असलेला यश देवरे हा तरुण ओमानच्या सागरात बेपत्ता झाला असून अद्याप शोध लागलेला नसल्याने कुटुंबियांनी चिंता व्यक्त केली. देवरेतील यश अविनाश देवरे हा तरुण मर्चंट नेव्हीमध्ये असून ठाणे येथील स्वराज सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडमध्ये तो OS पदावर कार्यरत आहे. तो सौदी अरेबियातील ओनम येथे गेला असताना दिनांक 28 जानेवारी रोजी त्याचे आणि कुटुंबियांचे शेवटचे बोलणे झाले. मात्र त्यानंतर त्याच्याशी कुटुंबियांचा कुठलाही संपर्क झाला नाही. तसेच 29 जानेवारीला दुपारी 2 वाजता संबंधित जहाज कंपनीने देवरे कुटुंबियांशी संपर्क साधून यश हा चालत्या जहाजामधून पाय घसरून पडून समुद्रात बेपत्ता झाल्याची माहिती कंपनीने दिली. मात्र तब्बल 12 दिवस उलटून देखील अद्यापही यशचा शोध लागला नसून कुटुंबियांनी चिंता व्यक्त केली असून याबाबत ठाणे येथील नौपाडा पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. यश देवरे यांच्या कुटुंबियांनी कंपनीशी संपर्क साधला असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. तसेच गेल्या काही दिवसांपासून संपर्क क्रमांक देखील बंद करण्यात आलाय. त्यामुळे गेल्या आठवड्यापासून देवरे कुटुंबीय, नातलग आणि त्यांचे निकटवर्तीय यशच्या शोधात असून MT Athena 1 हे जहाज ओमानकडून गुजरातच्या अलंग येथे या आठवड्यात येणार होते. मात्र हे जहाज किती वाजता येईल याची माहिती यंत्रणेकडून दिली जात नसल्याची देवरे कुटुंबियांनी तक्रार केली आहे.
माझा मुलगा यश देवरे, मी त्याची मम्मी. मी एवढंच सांगते, माझे मोठे भाऊ एकनाथ शिंदे आणि माझे 2 नंबरचे भाऊ, दोघे भावांना एक विनंती करते, एका लहान बहिणीसाठी मुलाची मदत करा माझी. माझा मुलगा 28 तारखेपासून माझ्याशी बोललेला नाही आहे दादा. दादा, एक बहीण तुमच्यासाठी भीक मागते, फक्त मला काहीच नको, माझा मुलगा माझ्या पदरात टाका, एवढीच मी विनंती मागते. एकनाथ दादा, मी तेवढीच भीक मागते, मला काही नको दादा, मला काही नको. एका बहिणीसाठी फक्त पोरगा पाहिजे. माझ्या पोराचा आवाज 28 तारखेपासून मम्मा हा आवाज ऐकला नाहीये, म्हणून माझ्या पदरात तेवढा आवाज द्या. माझा मुलगा जसा आहे तसा परत आणा ना दादा. एक बहीण तुमच्यासाठी भीक मागते दादा, एक लहान बहीण तुमच्यासाठी पदर पसरवते, मदत कराला. माझ्या मुलाला 12 दिवसापासून मी आवाज ऐकला नाहीये हो दादा. माझ्या मुलाला लवकरात लवकर आणा तुम्ही, मी वाट बघते. आणि दादा, मी माझ्या मुलासाठी एकदम पॉझिटिव्ह आहे.
मी अविनाश गोरख देवरे, यश अविनाश देवरेचा वडील. माझा मुलगा मर्चंट नेव्हीमध्ये सर्व्हिसला गेला होता 28 जुलैला मुंबईहून. तर 4 त्याचा 7 महिन्यापासून तिथं जॉईनिंग होता नेव्हीमध्ये. तर त्याचा फोन कायम यायचा आम्हाला. 28 तारखेला त्याचा फोन आला, 28 जानेवारीला आम्हाला. त्याच्यानंतर 30 तारखेला कंपनीकडनं मुंबईच्या ऑफिसमधून आम्हाला फोन आला की तुमचा पोरगा मिसिंग आहे. तर त्याच्यानंतर ते कंपनीवाल्यांशी आम्ही कॉन्टॅक्ट करतो आहे, माझा मोठा मुलगा बी कॉन्टॅक्ट करतो आहे, पण ते आम्हाला व्यवस्थित उत्तर देत नाही. तर काय झालं ते समजायला मार्ग नाही आम्हाला. तर मीडिया काही आपले मुख्यमंत्री सर्वांनी आम्हाला मदत करावी आणि काय आहे त्याचा आम्हाला निर्णय द्यावा. त्याच्याशी काय झालं, नेमकं काय घडलं ते आम्हाला समजायला पाहिजे बस.
तुम्हाला काय नेमका संशय वाटतोय किंवा काय तुमची शंका आहे का तुमच्या मनात?
आमच्या मनात एकच आहे की सर्व तिथले मोठे मोठे पाकिस्तानी हे त्यांचे कॅप्टन वगैरे, त्यांच्याबद्दल काहीतरी आम्हाला शंका आहे, तीही चौकशी करावी. सर्वांचा आम्हाला हे आहे.